नमस्कार मैत्रिणींनो, Akshaya Art Creation मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. लास्ट व्हिडिओमध्ये आपण एक तोरणाचा पॅटर्न बघितला होता. छोटे छोटे पॅटर्न मी आणि छान नाजूक डिझाईन दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. पूर्ण तोरण दाखवण्यात वेळ जातो आहे, त्यामुळे एक छोटे छोटे पॅटर्न मी तुम्हाला दाखवत आहे. तसंच आजही एक पॅटर्न तुम्हाला तोरणाचा मी दाखवणार आहे, तो अतिशय नाजूक आहे आणि छान आहे. मी त्यासाठी हा आकाशी कलर घेतलेला आहे. मोबाईलमध्ये डार्क निळा दिसतोय पण नाही, आकाशी कलर आहे. या कलरच्या ऐवजी तुम्ही पांढरा कलरचा जरी धागा वापरला तरी चालेल. ठीक आहे. त्याआधी जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मला पोचवता येतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. ठीक आहे. मी अठ्ठावीस साखळ्या सुरुवातीला घेणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ अशा अठ्ठावीस साखळ्या आपण विणून घेऊया. अशा पद्धतीने अठ्ठावीस साखळ्या विणून झालेल्या आहेत. पहिल्या दोन आणि त्यानंतर तीन साखळ्या सोडून एक, दोन सोडायच्या, परत एक, दोन, तीन सोडून चौथ्या साखळीत पाच साखळी सोडून सहाव्या साखळीत दोन खांब विणायचे. दोन खांब एका साखळीत त्या विणून घ्यायची. परत दोन साखळ्या पुढच्या साखळीत दोन खांब. ओके. आता आपल्याला काय करायचे, सात साखळ्या विणायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. आणि या ज्या साखळ्या आहेत त्या दहा साखळ्या सोडायच्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि अकराव्या साखळीत आपल्याला खांब विणायचा आहे. पुन्हा तिथेच दुसरा खांब, दोन साखळ्या, पुन्हा तिथेच दोन खांब, नाही सॉरी पुढच्या साखळीत दोन खांब, दोन साखळ्या विणल्यानंतर परत पुढच्या साखळीत दोन खांब. ठीक आहे. आता काय करायचं आहे, एक मिनिट, दोन साखळ्या, या दोन साखळ्या सोडायच्या, तिसऱ्या साखळीत खांब विणायचा.
इथे दोन साखळ्या, एक साखळी सोडून पुढच्या सलग चारही खा साखळ्यांवर खांब विणून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन आणि चार. पुन्हा तीन साखळ्या, तीन, पलटी मारून घ्यायचं. पुन्हा पुढच्या तिन्ही खांबावर खांब विणून घ्यायचे आहेत. दोन साखळ्या, खांबावर खांब. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, दोन साखळ्या, दोन साखळ्या आणि ह्या ज्या मधल्या दोन साखळ्या आहेत त्या प्रत्येक एकेका साखळीत दोन दोन खांब विणायचे आहेत. एक, दोन, पुन्हा दोन साखळ्या, पुढच्या साखळीत दोन खांब, पुन्हा एक मिनिट, पाच साखळ्या, दोन, तीन, चार, पाच साखळ्या आणि बरोबर एक, दोन, तीन, चार नंबर साखळीत मुका खांब. आता पुन्हा तीन साखळ्या, एक, दोन, तीन. एक मिनिट. या तीन साखळ्या झाल्यानंतर हे पलटी मारून घ्यायचं आणि हे जे पाच खांब आहेत त्या प्रत्येक खांबावर आपल्याला खांब विणायचा आहे. तीन साखळ्यांचा एक खांब, त्या व्यतिरिक्त हे पाच खांब, दोन, तीन झाले, चार आणि पाच. पुन्हा तीन साखळ्या, तीन, पलटी मारून घ्यायचं, पुन्हा खांबावर खांब, एक, दोन, एकच मिनटं, एकच मिनटं, एक, दोन, तीन, चार, पाच, अजून एक खांब आहे पुढच्या साखळीवर.
सहा खांब झाले. ओके, एक दोन तीन, पलटी मारून घ्यायचं, प्रत्येक खांबावर खांब. ओके, आता हे सहा सहा खांबाचा एक पॅच तयार झाला. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो मधला गॅप आहे ते पुन्हा चार खांब, दोन साखळ्या, पुढच्या खांबावर पुन्हा खांब, साखळीत पुढच्या. ओके, पुन्हा दोन साखळ्या आणि ह्या ज्या साखळ्या आहेत तिथे पुन्हा दोन साखळ्या, दोन खांब, दोन साखळ्या, पुढच्या साखळीत पुन्हा दोन खांब. ठीक आहे. आता आपल्याला हा जो धागा आहे मध्ये आणायचा आहे, मग त्यासाठी काय करायचं, एक साखळी घेऊन धागा पलटी घ्यायचा, दुसऱ्या खांबामध्ये मुका खांब आणि बरोबर मध्ये मुका खांब. पुन्हा एक दोन तीन, तीन साखळ्या म्हणजे एक खांब, पुन्हा दोन साखळ्या तिथेच. आता काय करायचं आहे, ह्या आधी आपण साखळ्यांमध्ये खांब घातले, आता गॅपमध्ये खांब घालायचे आहेत. ठीक आहे, पुन्हा दोन साखळ्या, हा जो गॅप आहे त्या मधोमध एक खांब, पुन्हा दोन साखळ्या आणि मधोमध पुन्हा दोन खांब, दोन साखळ्या, दोन खांब.
असं तोरण आहे. आता चार साखळ्या, एक दोन तीन चार, बरोबर कोपऱ्यात मुका खांब, पुन्हा तीन साखळ्या, तीन आणि मधोमध दोन खांब, दोन साखळ्या, दोन खांब, पुन्हा दोन साखळ्या, पुन्हा दोन साखळ्या आणि पुढचे जे चार खांब आहेत त्या प्रत्येक खांबावर खांब, चौथ्या खांबावर खांब. ओके, पुन्हा तीन साखळ्या, तीन, पुन्हा प्रत्येक खांबावर खांब विणायचा, दोन साखळ्या, पुन्हा खांबावर खांब, दोन साखळ्या, पुन्हा मधोमध दोन खांब, दोन साखळ्या, दोन खांब, दोन साखळ्या, पुन्हा तिथेच दोन खांब, चार साखळ्या, एक दोन तीन चार, मधोमध मुका खांब, पुन्हा पाच साखळ्या, तीन चार पाच आणि बरोबर मधोमध दोन साखळ्या, पुन्हा पुन्हा तिथेच दोन खांब, आता दोन साखळ्या, हा जो मधला गॅप आहे तिथे मधोमध एक खांब, पुन्हा दोन साखळ्या, पुढच्या गॅपमध्ये पुन्हा खांब, पुन्हा दोन साखळ्या आणि हा जो मधला गॅप आहे तिथे दोन खांब दोन साखळ्या, दोन खांब दोन साखळ्या, पुन्हा तिथेच दोन खांब. पुन्हा हा धागा आहे तो मधोमध आणायचा, एक साखळी घ्यायची, पलटी मारायचा आणि दुसऱ्या खांबावर मुका खांब, मधोमध धागा आणायचा आणि पुन्हा एक दोन तीन, तिथेच अजून एक खांब, दोन साखळ्या दोन खांब, दोन साखळ्या, हा जो गॅप आहे मधला तिथे एक खांब, पुन्हा दोन साखळ्या, पुढचा जो हा गॅप आहे तिथे एक खांब, पुन्हा दोन साखळ्या, पुढचा जो गॅप आहे तिथे एक खांब, पुन्हा दोन साखळ्या, मधोमध दोन खांब, दोन साखळ्या दोन खांब. आता सहा साखळ्या, दोन तीन चार पाच सहा, पुन्हा सेम तिथेच मुका खांब.